एक मांजर खूप लोभी होती. तिला नुसता खायचा लोभ होता, म्हणजे हावरटपणा म्हणा. ज्या माणसाने तिला पाळलं होतं तो तिचा खूप लाड करी. तिचे सर्व आवडीचे पदार्थ, भरपूर दूध, मासे, पाव, केक खायला देत असे. एवढं सगळं खाऊन मांजर उपाशी ती उपाशीच. घरात सगळं खाऊन झाल्यावर टमाटम पोट भरल्यावर बाहेर बागेतही ताव मारायला तयार राहायची. बागेत जाऊन नागतोडे, उंदीर, छोटे पक्षी तर कधी त्यांची अंडी, फुलपाखरांची शिकार ही तिची आवडीची मेजवानी होती. बागेतल्या कावळ्यांना माहीत होता मांजरीचा आदाशीपणा. कावळे तिला काव काव करून उचकावून लावत. कावळे आले रे आले की हे हावरट मांजर कुठेतरी झुडपात लपून बसे. एके दिवशी मांजरीने हिरव्यागार नागतोड्यावर नेम धरला व हावरट मांजरीने त्याच्यावर झडप घातली. तोंडात धरून मिटक्या मारत खाणार तेवढ्यात काही नागतोडे आपल्या मित्राला वाचवण्यासाठी मदतीला धावून आले. काही नागतोड्यांनी मांजरीच्या कानाचा चावा घेतला तर काही तिच्या शेपटीला चावू लागले. एका नागतोड्याने तर खरंच मांजरीचं नाक तोडलं. लोभी मांजरीला नागतोड्याने हैराण करून सोडलं. ती जोरजोराने ओरडू लागली, म्याऊ म्याऊ रडू लागली. तेवढ्यात बागेतल्या कावळ्यांनी हावरट मांजरीला पाहिलं. मांजर नागतोड्यांच्या झुंडीच्या कचाट्यातून सुटका करण्यासाठी धडपडत होती. एका कावळ्याने हवेतून सुरकांडी मारली आणि नागतोड्याला चोचीत घट्ट पकडलं. हावरट मांजरीची कावळ्याने सुटका केली म्हणून तिने कावळ्याचे खूप आभार मानले. मांजरीने खाण्याचा हावरटपणा न करण्याची प्रतिज्ञा घेतली. अशा प्रकारे हावरट मांजरीला नागतोड्याने चांगलीच अद्दल घडविली. Moral stories in Marathi for kids पॉडकास्टला follow करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.